नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे गुलाबजाम. त्यासाठी मी येथे 500 ग्रॅम साखर घेतलेली आहे. त्यात अर्धा लिटर पाणी टाकून घेत आहे. याचा आपल्याला कच्चा पाक करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपला पाक तयार होत आहे. त्यात मी आता वेलदोडे टाकून घेत आहे. आता आपण हा पाक साईडला ठेवूया आणि खवा घेऊया. हा पहा खवा मी घरी बनवलेला आहे. खवा आपल्याला गुलाबजामसाठी खूप ड्राय करायचा नाही. खूप ड्राय झाल्या तर गोळ्यांना चिरण्या पडतील. आता यामध्ये 500 ग्रॅम खव्यामध्ये मी 125 ग्रॅम गव्हाचे पीठ घेतले आहे आणि ते मी मळून घेत आहे. आणि आता त्याच्या गोळ्या पहा कशा छान बनत आहेत. एकही रेष पडत नाही गोळ्यांना. आणि अशा प्रकारे गोळ्या झाल्यानंतर आपण ते तेल किंवा तुपामध्ये मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत आणि त्याला हळूवारपणे असे हलवत राहायचे आहे. हळूवारपणे हलवल्यामुळे गोळ्यांना काळे डॉट्स पडत नाहीत. तुम्ही पाहू शकता आपले गुलाबजाम फ्राय होत आहे आणि एकही डॉट पडलेला नाही त्याला. आता हे आपण काढून घेऊया. आता हे गुलाबजाम आपण पाकामध्ये टाकून घेत आहोत आणि पहा कसे छान गुलाबजाम तयार झाले आहेत. हे आत्ताच बनवलेले गुलाबजाम अगदी सहजपणे फुटतायत सुद्धा, खूप छान बनतात. तुम्हीही बनवून पहा.